नमस्कार. कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकवणाऱ्या E Guru YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलणं कसं सहज सोपं आहे हे समजून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या इंट्रोडक्शन व्हिडिओची लिंक पहा किंवा वरील आय बटनवर क्लिक करा. आणि असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्ही थोडं जरी काही शिकला असाल तर E Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ज्या घटना वर्तमानात म्हणजे सध्या चालू आहेत हे सांगण्यासाठी प्रेझेंट टेन्सचा वापर करतात. प्रेझेंट टेन्सचे एकूण चार प्रकार आहेत. पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स, दुसरा कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स, तिसरा परफेक्ट प्रेझेंट टेन्स आणि चौथा कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स. या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळातील ॲक्टिव्ह व्हॉइसचे स्ट्रक्चर पाहणार आहोत. सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ. परत परत होणाऱ्या क्रिया, फिक्स असणाऱ्या क्रिया, वेगवेगळ्या सवयी या प्रकारच्या वाक्यांसाठी सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर केला जातो. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वाक्यातील क्रियापदे ही येतो, जातो, खातो, मोजतो, विचार करतो आणि तयार करतो अशी असतात. आता आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचं एक ॲक्टिव्ह व्हॉइसचं एक्झाम्पल पाहूया. जसं की he plays football हे ॲक्टिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स आहे. He plays football म्हणजे तो फुटबॉल खेळतो. हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचे रेग्युलर सेंटेन्स आहे, कारण ही हा सब्जेक्ट आहे, प्लेज हे मेन वर्ब आहे, तर फुटबॉल हे ऑब्जेक्ट आहे. म्हणून सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या रेग्युलर सेंटेन्ससाठी S plus V plus O हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून यामध्ये जर थर्ड पर्सन सिंग्युलर Noun असेल, जसं की ही, शी, इट किंवा कोणाचंही नाव, तर एस किंवा ES लावतात. आता एस किंवा ES कधी लावायचा हे समजण्यासाठी नाउन्स चॅप्टर पाहणे गरजेचे आहे. नाउन्स या विषयावरचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. तर रेग्युलर सेंटेन्सचे निगेटिव्ह सेंटेन्स बनवताना रेग्युलर सेंटेन्समधील हेल्पिंग वर्बच्या पुढे म्हणजे डू किंवा डजच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह सेंटेन्ससाठी एस प्लस do किंवा does plus not plus verb plus object हा फॉर्म्युला वापरतात. डू आणि डज कधी वापरायचे हे समजण्यासाठी वर्ब चॅप्टरमधील Primary Auxiliary Verb या विषयावरचा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरील आय बटनवर क्लिक करा किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. आता येथे he plays football या वाक्याचं निगेटिव्ह सेंटेन्स येईल he does not play football किंवा he doesn't play football, म्हणजे तो फुटबॉल खेळत नाही. आता he plays football या रेग्युलर सेंटेन्सचा सिम्पल क्वेश्चन बनवताना रेग्युलर सेंटेन्समधील हेल्पिंग वर्ब म्हणजे डू किंवा डज हे सुरुवातीला घेऊन सब्जेक्ट म्हणजे ही हा डू किंवा डजच्या जागी घेतला जातो. त्यामुळे सिम्पल क्वेश्चनसाठी डू किंवा does plus S plus V plus O plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून He plays football या रेग्युलर सेंटेन्सचा सिम्पल क्वेश्चन येईल Does he play football? म्हणजे तो फुटबॉल खेळतो का? तर सिम्पल क्वेश्चनचे निगेटिव्ह क्वेश्चन बनवताना सिम्पल क्वेश्चनमधील डू किंवा डजच्या पुढे नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह सेंटेन्ससाठी डू किंवा does plus not plus S plus V plus O plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून He plays football या रेग्युलर सेंटेन्सचा निगेटिव्ह क्वेश्चन येईल Does not he play football किंवा Doesn't he play football? म्हणजे तो फुटबॉल खेळत नाही का? आता He plays football या रेग्युलर सेंटेन्सचं WH question बनवताना सिम्पल क्वेश्चनमधील हेल्पिंग वर्बच्या आधी म्हणजे प्रश्नाच्या सुरुवातीला सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्टला प्रश्न विचारून WH फॅमिलीमधील योग्य तो, जसं की what, when, where, who, how इत्यादी शब्द वापरतात व त्यानुसार सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्टचा प्रश्नानुसार उत्तरामध्ये येणारा भाग वगळतात. त्यामुळे WH क्वेश्चनसाठी WH plus do किंवा does plus S plus V plus O plus question mark हा फॉर्म्युला वापरला जातो. म्हणून He plays football या रेग्युलर सेंटेन्सचा WH question येईल What does he play? म्हणजे तो काय खेळतो? येथे What does he play या प्रश्नाचे उत्तर हे ऑब्जेक्ट म्हणजे फुटबॉल आहे, म्हणून ऑब्जेक्ट रिमूव्ह केला आहे. जर उत्तर सब्जेक्ट असेल तर सब्जेक्ट रिमूव्ह केला पाहिजे. तर WH क्वेश्चनचे निगेटिव्ह क्वेश्चन बनवताना WH क्वेश्चनमधील do किंवा डजच्या पुढे फक्त नॉट वापरतात. त्यामुळे निगेटिव्ह क्वेश्चनसाठी WH plus do किंवा does plus not plus S plus V plus O plus question mark हा फॉर्म्युला वापरतात. म्हणून What does not he plays किंवा What doesn't he plays म्हणजे तो काय खेळत नाही. हे होते सिम्पल प्रेझेंट टेन्सचे Active व्हॉइसमधील फॉर्म्युला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिम्पल प्रेझेंट टेन्स याविषयी जी कन्सेप्ट मी शिकवली आहे ती कॉमन आणि नॉर्मल आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स याविषयी प्रॅक्टिस टेस्ट आणि ॲनिमेशनसहित इन डिटेलमध्ये कन्सेप्ट शिकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले E Guru ॲप डाउनलोड करा. तसेच तुम्हाला इंग्रजीच्या कोणत्याही इतर विषयांवर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे असे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, त्यामुळे या व्हिडिओमधून तुम्ही थोडं जरी काही शिकला असाल तर E Guru चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.